जय शिवराय मित्रांनो, आपली हळद बऱ्यापैकी निघलेली आहे, म्हणजे शंभर टक्के म्हणायला काही हरकत नाही. आज दिनांक वीस जून दोन हजार पंचवीस, तर मस्त एक नंबर हळद निघलेली आहे. आपल्या हळदीची लागवड आहे वीस मे दोन हजार पंचवीस, तर कंप्लीट एक महिना झालेला आहे. तर एक दोन वर्ष झाले बघतो हळदीला बऱ्यापैकी भाव आहेत, पण सोयाबीनला मात्र सोयाबीन आणि बाकी पिकाला जसे भेटायला पाहिजे तसे भाव नाहीत. तर ज्या शेतकऱ्याकडे पाण्याची सुविधा आहे ते बिचारे हळद लावतात. तर बाकी जे कोरडवाहू शेतकरी आहेत त्यांना म्हणजे सोयाबीन सोयाबीन आणि तूरशिवाय पर्याय नाही. तर सोयाबीनला भाव खूपच कमी आहेत. आपला भारत देश म्हणायला कृषीप्रधान आहे, परंतु शेतकऱ्या शेतकऱ्याच्या मेहनतीला शेतकऱ्याला खूप मेहनत आहे. तर शेतकऱ्याकडे कोणी ध्यान देत नाही, ही खूप मोठी शोकांतिका आहे. तर सरकारने सुद्धा या गोष्टीवर लक्ष द्यायला पाहिजे. पर्सनली मी एक शेतकरी आहे, मी बघतो एक दोन वर्षापासून मी शेतात काम करतो, रिटायर्ड झालो तेव्हापासून, तर खूप मेहनत आहे खरंच. तर ज्याप्रमाणे पेट्रोल डिझेल आणि सोन्याचे भाव सोन्याचे भाव आज रोजी बघितले आपण ते एक लाखापर्यंत आहेत आणि पेट्रोलचे भाव शंभर रुपयापर्यंत. तर बाकी पण पक्के भाव बघितले तर खूप आभाळाला भिडलेले आहेत. तर प्रत्येक भाव जसा की आता सोयाबीन आहे आणि सोनं किंवा पेट्रोल, तर प्रत्येक भाव प्रमाणात वाढायला पाहिजे, आहे का नाही? तर म्हणजे शेतकरी असा खूप अवघड काम आहे खरं शेतकऱ्यांचं. तर सरकारने सुद्धा यावर लक्ष द्यायला पाहिजे. आपण म्हणजे आपल्या स जो पक्का माल आहे का, जसं की सोनं झालं, पेट्रोल झाला का कोणता पण आपण डेली लागणारा आपण वस्तू विकत दुकानातून आणतो, तर त्याची किंमत ते स्वतः ठरवतात व्यापारी. पण आपण शेतकरी आपला स्वतःचा माल असूनसुद्धा आपल्या भावाची किंमत नाही ठरवू शकत. पण सांगायचं असं झालं, सांगायचं म्हणजे शेतकऱ्याचं एवढं अवघड काम आहे, तर त्याला माहिती आहे आज रोजी आता सोयाबीन निघली आपली एक्झाम्पल फॉर, तर सोयाबीनला चार हजार रुपये भाव आहे. त्याला माहीत जरी असलं पुढच्या महिन्यात भाव वाढणार आहेत, पाच पाच हजारपर्यंत जाणार आहेत, पण शेतकऱ्याची एवढी मजबुरी असते तो एक महिना पण सोयाबीन ठेवू शकत नाही, कारण की त्याला बँकेचं कर्ज देणं आहे, कोणाकडून पैसे आणलेले असतात किंवा आपलं घरचं सोनं ठेवून पैसे आणलेले असतात. तर ते खूप इमानदार आहे राजा, शेतकरी राजा म्हणायला मला म्हणजे अवघड वाटते, पण खरी गोष्ट आहे, एकदम इमानदार माणूस, इमानदार व्यक्तिमत्व. तर माझं सरकारला हीच विनंती आहे की सरकारने सुद्धा शेतकऱ्याच्या मालाकडे भाव द्यावे, मालाला भाव द्यावे. धन्यवाद मित्रांनो, जय शिवराय.